आज राज्य आणि केंद्र शासनाच्या विरोधात हिंगोलीत राष्ट्रवादीच्या वतीने काळे फुगे आणि दहीहंडी फोडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे सरकार जे आहे भ्रष्टाचार आणि घोटाळेबाज आहे असं या आंदोलनात सांगण्यात आलं. माझ्यासोबत निहाल भाई, निहाल भाई, आपण काय सांगतो?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष गटाच्या वतीनं महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याच्या विरोधात आंदोलन करण्यात आला. या शासनामध्ये हे एकतर लाडकी बहीण योजनाचा घोषणा करत आहेत, परंतु बहीण ही सुरक्षित नाही, शेतकरी हा सुरक्षित नाही, तसेच लॉ अँड ऑर्डरचे अनेक प्रॉब्लेम महाराष्ट्र राज्यामध्ये झालेले आहेत. सर्व समाजामध्ये भेद निर्माण करणे, वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या आंदोलना त्यांना आंदोलनमध्ये झोकून देणे व त्यांच्यात त्यांना डिवाईड करून डिवाईड अँड रूलसारखा राज्य करण्याची परिस्थिती निर्माण करणे व अनेक मोठमोठे भ्रष्टाचार या ठिकाणी झालेले आहेत. आणि आता आपण पाहिला असेल की मागच्या दिवशी मागं जे दिवस गेला त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील जे सुरक्षित राहिलेलं नाही, ते देखील निकृष्ट दर्जाच्या किल्ल्यामुळे पडलेला आहे. याचा निषेध म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आला होता आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले होते.
बदलापूरची घटना खूप मोठी आहे, राज्यभरात त्याचे बाहेर देशामध्ये प्रसाद होतात, म्हटलं ती शाळा व्यवस्थापन आहे त्याच्यावर कुठली अशी मोठी कारवाई केली नाही, आपण काय सांगतो?
बदलापूरची जी घटना आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. अशी घटना आपल्या राज्यात व्हायला नको किंवा कुठेही व्हायला नको. ह्या घटनेमध्ये जे काही दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. परंतु शासन, मी म्हणलं मगासच म्हणलेलं आहे की बहीण ही सुरक्षित नाही आणि या ठिकाणी भगिनी सुरक्षा योजना हे काढण्याची शासनाला आवश्यकता आहे.
तर यांनी सांगितलं की खरंच शासन हे कुठलंही फक्त लाडकी बहीणच नाही, लाडक्या बहिणीला मानधन देण्यापेक्षा त्यांना सुरक्षा द्या आणि या शासनाचा हिंगोलीच्या राष्ट्रवादीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज.